नमस्कार, माझे एक गाणं आहे, कुणाचे पैसे बुडू नको माणसा, जीवन कंगाल बनते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया, कुणाचे पैसे बुडू नको माणसा, जीवन कंगाल बनते एक गाणं. कुणाचे पैसे बुडू नको माणसा, जीवन कंगाल बनते. कुणाचे पैसे बुडू नको माणसा, जीवन कंगाल बनते. जीवन कंगाल बनते, समाधान पळून जाते. जीवन कंगाल बनते, समाधान पळून जाते. कुणाचे पैसे बुडू नको माणसा, जीवन कंगाल बनते. अहंकार ठेवू नको माणसा, जीवन काटेरी बनते. अहंकार ठेवू नको माणसा, जीवन काटेरी बनते. जीवन काटेरी बनते, दुःख संकटाने जीवन घेरते. जीवन काटेरी बनते, दुःख संकटाने जीवन घेरते. कुणाचे पैसे बुडू नको माणसा, जीवन कंगाल बनते. कपटाने वागू नको माणसा, सुख आनंद पळून जाते. कपटाने वागू नको माणसा, सुख आनंद पळून जाते. सुख आनंद पळून जाते, कायमचे दुःख येते. सुख आनंद पळून जाते, कायमचे दुःख येते. कुणाचे पैसे बुडू नको माणसा, जीवन कंगाल बनते. कुणास त्रास देऊ नको माणसा, समस्या अडचणीने जीवन घेरते. कुणास त्रास देऊ नको माणसा, समस्या अडचणीने जीवन घेरते. समस्या अडचणीने जीवन घेरते, जीवन कायम दुःखी बनते. समस्या अडचणीने जीवन घेरते, जीवन कायम दुःखी बनते. कुणाचे पैसे बुडू नको माणसा, जीवन कंगाल बनते. कुणाच्या कष्टाचे मेहनतीचे पैसे बुडू नको माणसा, जीवन बेचिराख होते. कुणाच्या कष्टाचे मेहनतीचे पैसे बुडू नको माणसा, जीवन बेचिराख होते. जीवन बेचिराख होते, जीवन सत्यानाशी होते. जीवन बेचिराख होते, जीवन सत्यानाशी होते. कुणाचे पैसे बुडू नको माणसा, जीवन कंगाल बनते. कुणाचे पैसे बुडू नको माणसा, जीवन कंगाल बनते. जीवन कंगाल बनते, समाधान पळून जाते. जीवन कंगाल बनते, समाधान पळून जाते. कुणाचे पैसे बुडू नको माणसा, जीवन कंगाल बनते. अशा प्रकारे माझं गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.